नाही, जीवनात कसं होतं, मी भरपूर आयुष्यात स्ट्रगल केलेलं आहे. म्हणजे शून्यातनं मी निर्माण केलेला मनुष्य आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना हा विचार केला पाहिजे की तुझा गोटा तर वाचला पाहिजे, त्याशिवाय तो मालक बी वाचला पाहिजे. नाही तर गोटा वाचता वाचता मालक निघून जाणार, नुसतं शेड राहणार, त्या शेडला बघून तो काय करणार आहे. आज तुम्हाला काहीच मिळत नाही, मग तुम्ही काय म्हणाला परवड, मग त्या गायना काय देणार नाही, तर उद्या काय होणार, दुधाला दर होणार, पण तुमची गाय क्लिअर नसणार, दूध देण्याच्या लेवलची गाय नसणार आहे. ते तुम्ही कसं मॅनेज करताय, तुमचं मॅनेजमेंट लय महत्त्वाचं आहे. जेव्हापासून आम्ही बारली सुरू केली तेव्हापासून आमच्या गोट्यातली संख्या वाढली. समजा मस्टायटिस झालं आहे, त्यावेळेला तुम्हाला ट्यूब सोडता आली पाहिजे, 1-2 इंजेक्शन महत्त्वाचे तुम्हाला देता आले पाहिजे. अगोदरच 25 आणि 50 गाय येणार आणि तुम्ही डायरेक्ट कामगार ठेवायला तुम्ही 100% अडचणीत येणार आहे. जो व्यवसाय केला त्याला तुम्हाला पूर्णपणे अनुभव पाहिजे आणि उद्या कामगारांना जर सोडलं तर तिथं तुमची उभी राहायची तयारी पाहिजे, तोच व्यवसाय केला पाहिजे.
दादा नमस्कार.
नमस्कार,
मला पहिल्यांदा तुमचा परिचय द्या.
Santosh Pandurang Bhosale, Bhosale brother dairy farm, मुक्काम बोरी, पोस्ट रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
हं. अ, तर मला सांगा, तुमची या व्यवसायाची सुरुवात कशा प्रकारे तुम्ही केलेली सगळी?
या व्यवसायात म्हणजे प्रथमतः मी मुंबईला होतो. मुंबईतून गावाला आल्यानंतर काहीतरी मुंबईचा माझा एक व्यवसाय बंद पडल्यामुळे गावी आलो.
हं,
गावी आल्यानंतर काय होतं, गावच्या ठिकाणी बऱ्यापैकी आमच्या भागात म्हशीचे गोटे होते.
हं, हं,
आता आपण कसं कुठल्या व्यवसायात जाताना कोणी असू द्या, आजूबाजूला नवीन व्यवसाय तिथं जातो, ह्या व्यवसायाची माहिती घेण्यासाठी जातो.
हं,
जे आपण माहिती घेण्यानंतर जिथं ज्या गोट्यावर गेला, ज्याचा गोटा असेल शक्यतो कोण प्रॉफिट आणि हा लॉसचा विषय आहे.
हं,
माणसं काय करतात, प्रॉफिट लॉसमध्ये जर एखादा कुठला लॉसमध्ये असेल तर शक्यतो लॉसमध्ये सांगत नाही, माणूस प्रॉफिटमध्येच सांगतो.
हं,
आणि आपण काही 1-2 गायवाल्याकडे का 1-2 म्हैसवाल्याकडे जात नाही, आपण जाताना कायम मोठ्या गोट्यातच जातो.
हं, हं,
शेवटी कसं आहे, सुरुवातीला कुठलाही व्यवसाय असेल तर सुरुवातीला तो प्रॉफिटमध्ये असतो.
हं, हं,
10 गाय असू द्या, 10 म्हशी असू द्या, त्या आणल्यानंतर दूध त्या प्रमाणात राहतं. परंतु मालकाला जर अनुभव नसेल तर 100% पहिली गोष्ट मालकाला ह्या व्यवसायात अनुभवाची पूर्णपणे गरज आहे.
हं, हं,
कामगाराचा जेव्हा जर गोटा केला तर पूर्णपणे तो अडचणीत येऊ शकतो.
हं. मग तुम्ही सुरुवात कशी केलेली?
सुरुवातीला मी असंच गेलो, बाजूला आमच्या भागात म्हशीचे गोटे, म्हशीचा गोटा केला. म्हशीचा गोटा केल्यानंतर ते आपल्या भागात बाजूला जर शहर असेल तर तो म्हशीचा गोटा चालतो, तुम्हाला दुधाचा जर हमी भाव मिळणार असेल. तुम्ही जर अगदी डेअरीला दूध घालणार म्हशीचा गोटा केला तर तुम्ही अडचणीत आता. कारण काय होतं, ज्या वेळेला सुरुवातीला दूध असतं एक 5-6 महिने म्हशीचा गोटा तेव्हा बरं वाटतं, ज्यावेळी दूध कमी व्हायला लागतं तेव्हा अडचणी वाढतात.
हं,
नंतर कसं होतं, तुम्ही कामगार ठेवला, भैया वगैरे ठेवला तर म्हशीची एक अडचण आहे की जर कामगार चेंज झाला तर तुम्हाला दुधाला ती अडचण देते, म्हैस टायमिंगला दूध देणार नाही. तसं गायींचा तसा प्रकार नाही. मग ते कामगारसुद्धा कालांतराने जर बघतात, मालकाला जर काय येत नसेल तुम्हाला ब्लॅकमेलिंग करतात, पगार वाढवा, हे करा ते करा. त्यामुळे कुठलाही व्यवसाय करा, कोणताही करा, हा गोटा विषय जो व्यवसाय केला त्याला तुम्हाला पूर्णपणे अनुभव पाहिजे. आणि उद्या कामगारांना जर सोडलं तर तिथं तुमची उभी राहायची तयारी पाहिजे, तोच व्यवसाय केला पाहिजे.
मग सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही या व्यवसायात उतरला, कधीपर्यंत तुम्ही स्वतः गोट्यामध्ये काम करत होता?
सुरुवातीला हा ज्याला 10-15 गाय करायचे त्या माणसाने स्वतःच केला पाहिजे. ज्याने मोठा गोटा करायचा त्याने सुरुवातीला 10-15 गाय, 5-10 गायांनी सुरुवात करायची, पूर्ण अनुभव घ्यायचा आणि नंतरच तुम्ही मोठी स्वप्न बघायचे.
हं,
तुम्ही अगोदरच 25 आणि 50 गाय येणार आणि तुम्ही डायरेक्ट कामगार ठेवायला तुम्ही 100% अडचणीत येणार आहे.
हं.
कामगार कधीपासून ठेवला तुम्ही मग?
ज्यावेळेला माझी संख्या वाढली, कसं होतंय, तुम्ही ज्यावेळेला हार्डवर्क तुम्ही कंटिन्यू करू शकत नाही आणि एक गाय जर तुमची 10 लिटर दूध देते, याचा अर्थ असा नाही की 10 गाय 100 लिटर दूध देतात.
हं.
ते कसं होतं, एक लोकांचं कॉम्प्युटर माइंड झालेलं आहे की एका गायने मग एवढं गुन्हे की 10 गायला 100 लिटर, मग 20 गाय केले 200 लिटर दूध होतं. तसं ह्यात बिलकुल होत नाही.
हं.
ह्यात कसं होतं, माणसाला अनुभव पाहिजे. नुसती संख्या वाढवली म्हणून दूध वाढत नाही.
पूर्ण मॅनेजमेंट बरोबर झालं पाहिजे.
हां, मालकाचं तेच आहे ना, व्यवस्थापन महत्त्वाचं आहे.
हं.
तुम्ही क्वालिटीच्या गाय आणाल, तुम्ही क्वालिटीचा चारा द्याल, पण व्यवस्थापन नसेल तर चुकीचं आहे ना.
हं. हं. हं.
ह्या गोष्टीत कसं आहे, तुमचा चारा पण व्यवस्थित पाहिजे. चारा जिथे आणि दुधाच्या दराचा प्रॉब्लेम आहे, रेग्युलर दूध नसेल, जसा दुधाचा दर असेल त्याप्रमाणे मालकाला ॲडजस्टमेंट बी करावी लागते.
हं. हं.
100% तुम्ही मला पूर्णपणे चांगला चारा द्या, पण त्या दुधाला दर पण तसा नाही ना.
हं.
आज मध्यंतरी बघा, बरेच लोकांनी प्रकरणं केली, लोन करून गाय आणल्या, म्हशी आणल्या. त्यावेळेला दुधाचा दर 20 रुपये 25 रुपये दर होता, आता 35 रुपये झाला.
हं.
35 झाला गेले की दूध मालक असू द्या, कोण असू द्या, नवीन युवा पिढी असू द्या, तुमच्या मोबाईलवर इंस्टावर लगेच दुधाचा दर, दुधाचं बिल टाकून मोकळे होतात. पण त्यात किती खर्च येतो हा कोणच लिहित नाही. दूध धंद्यात किती जरी काय केलं तरी सरासरी 30%च प्रॉफिट आहे. 70% हा खर्च आहे तर 100% आहे. हे पण पूर्णपणे व्यवस्थापन असेल तरच 30% प्रॉफिट आहे.
हं. 30% प्रॉफिट आहे.
हां,
मग आता तुम्ही गाईचा गोठा बांधलेला आहे. मग म्हैस आणि गाई यामधील कोणतं दूध व्यवसायात आपल्याला जास्त फायदेशीर ठरू शकतं तुमच्या मते?
काय झालंय, म्हैशीचा दूध असेल तर तुम्हाला तुमचं स्वतःचं मार्केटिंग पाहिजे तर म्हैस परवडते, कारण म्हैशीचं रेग्युलर दूध राहत नाही.
हं.
दुसरी गोष्ट, म्हैशीची अडचण तुम्ही जर मोठ्या प्रमाणात केला तर कामगार सोडून गेले तर म्हैशीचा गोठा 100% अडचणीत येतो.
हं. हं.
त्या म्हैशी दूध देत नाहीत, कधी एक टाईमवर जाणार, मग तुम्हाला इंजेक्शन मारा, हे लय व्याप भरपूर आहे त्यामध्ये. आणि गाईचं कसं आहे, जर कामगार असेल किंवा कामगार सोडून गेला तर अचानक तुम्ही 10 दिवस 15 दिवस किंवा दुधाची मशीन लावून तुम्ही मॅनेज करू शकता. त्यामुळे गाईचा गोठा अडचणीत येऊ शकत नाही. जर तुम्हाला कामगारांच्या जीवावर करायचं असेल तर तुम्ही गायींचाच गोठा केला पाहिजे.
सुरुवातीला कुठून गाय तुम्ही खरेदी केली आणि किती गायपासून सुरुवात केली?
सुरुवातीला मी आता म्हैशीचा गोठा ज्या वेळेला हे फेल केला, म्हणजे म्हैशीच्या गोठ्यात अडचणी आल्या मला, ह्याच आल्या ना शेवटी, भाकड काळात अडचणी होत्या, दुधाला हे होतं. नंतर मी अभ्यास केला आणि नंतर गायच्या गोट्यात शिरलो. गायच्या गोट्यात गेल्यानंतर मी सुरुवातीला आमच्या गोट्यात एक गाय विकत आणली. हो, ही गाय तुमच्या समोरच आहे.
हं.
हे 2014ला मी गाय खरेदी केली.
हं.
नंतर ते म्हैशीचा पूर्ण बंद केलं आणि गायच्या त्याच्यापासूनच मी तयार करत गेलो गाय. अनुभव आला मला, म्हशी कमीत केलं आणि गाय केल्या वाढवल्या.
या गायीमध्ये तुम्ही काय बघून घेतलेलं गाय खरेदी करताना?
नाही, कसं होतंय, म्हशीचं जे स्ट्रक्चर असतं त्याचप्रमाणे आपण गायचं बघितलं, सरासरी काय बॉडी कुठे लेवल पाहिजे, काय पाहिजे.
हं.
आणि योगायोगाने मला ती गाय कमी अनुभवात सुद्धा चांगली गाय लागली. नंतर लक्षात येतं ना आपलं जे गाय दूध देते त्याच्या ब्रिडिंगवर मी काम कर. आता मला पूर्णपणे गायचा अनुभव येतो गेला. सुरुवातीला एवढा मला अनुभव नव्हता, पण ती गायसुद्धा मला एक लक्ष्मीसारखी भेटली. तिनं आपल्या गोट्यात आता ही गाय सरासरी 13-14 लिटर एका वेळेला दूध देते. तिच्याच कालवडी आपल्या गोट्यात तयार झाले ते.
म्हणजे आतापर्यंत ज्या गायी तुम्ही तयार केलेल्या आहेत त्यातले विकत किती आहेत आणि घरी किती तयार केलेले आहेत?
विकत मी एक 3-4 आणलेल्या गाई आणि बाकीच मग शेवटी मी स्वतः घरीच तयार केलं गाई त्या.
हं. म्हणजे ब्रीडर तुम्ही काय केलेलं आहे?
हां ना, घरी तयार केलं ब्रिडिंगमध्ये. आता मी पूर्णपणे ब्रिडिंगवरच काम करतोय आणि याच्या पाणी जर्शीचा पूर्ण अनुभव घेतला आणि जर जास्त क्वालिटीकडे गेलं की दूध मिळतंय, पण तुम्ही त्याला मेंटेनन्स भरपूर आहे.
ब्रीड. हं. हं, हं, हं.
आणि जर तुम्ही कामगारात जेव्हा जेव्हा केला तर मेंटेनन्स राहतोच आहे. स्वतः मालक कंटिन्यू सर्वच लक्ष देऊ शकत नाही.
आत्ता गोट्यामध्ये टोटल किती गाय आहेत?
आता टोटल माझ्या टोटल 50 आकडा आहे माझा, कालवडी गाय अशा मिळून.
हं,
मोठे गाय सरासरी एक 38 ते 40 मोठे असतील, 10 एक कालवडी माझ्या गाभण आहेत आता. छोट्या एक 4-5 हे आहेत, वासर आहेत.
हं. मग 50-55 आहेत.
50-55 आहेत आता सध्या. हां,
मग त्यांचा दररोजचा दिनक्रम काय असतो तुमचा या गोठ्यामध्ये?
नाही काय करतो आम्ही, गाभण कालवडी पूर्णपणे एका साईडला आहेत आमच्या आणि दुधाच्या एका साईडला आहेत.
हं,
आणि कामगार आता 2 कामगार ठेवलेत ह्याच्यामध्ये, तरी पण सकाळ संध्याकाळ माझं लक्ष असतं.
हं,
सकाळी 9पर्यंत मी असतो, संध्याकाळी पण किती माझं काय कामाचा व्याप असेल ते 2 टाईम मी गोट्यावर असतोच.
हं,
सकाळचं 9चं पूर्ण काम झाल्यानंतर मी इथून निघतो. आणि प्रत्येक धार वगैरे झाले की प्रत्येक गायच्या मागे बघून कुठं काय गायला काय प्रॉब्लेम आहे का ते बघून मी हे घरातून निघतो. कारण काय होतंय, दूध काढलंय काय, त्याला गायला काय कासेला सूज आहे का, मस्टडीज काय, गाय आजारी आहे का, हे मालकाचं लक्ष पाहिजे. तुम्ही कामगार काय त्याचं काम त्याला माहिती आहे, सकाळी 9पर्यंत माझं काम करायचे, तो 9 नंतर कसं माझं लवकर काम होईल ते करून तो शांतच बसणार, तो तुमच्या जास्त हे करत बसणार नाही.
हं. ब्रीडिंगबद्दल काय सांगाल? ब्रीडिंगचा कन्सेप्ट आता जे नवीन या व्यवसायात उतरत आहेत त्यांना तुम्ही कशा प्रकारे सांगाल?
नवीन व्यवसाय ते उतरतात ना, त्यांनी सुरुवातीला ब्रिडिंगपेक्षा अगोदर पूर्ण गोटे फिरावेत कुठले पण, आणि त्याचा प्रॉफिट आणि लॉस, ज्याचा लॉस झाला आहे त्याच्यासहित त्याचा पण का लॉस गोटा लॉस झाला ह्याचं पण मार्गदर्शन घ्यावं. आणि प्रॉफिट झाला ते प्रॉफिट किती आहे मी तुम्हाला आत्ता सांगेन, 30%च प्रॉफिट आहे, ते पण दुधाचा दर चांगला असेल तर.
हं,
कधी कधी असं होतं दुधाचा दर 25 रुपये असतोय, तुम्ही 30% सुद्धा तुम्हाला प्रॉफिट राहणार नाही, तुम्हाला खर्च पण भागणार नाही.
हं,
आणि तुम्हाला येणारा चारा असू द्या, ते तुम्ही कसं मॅनेज करताय, तुमचं मॅनेजमेंट लय महत्त्वाचं आहे. कारण काय होतंय की नवीन गोटा असेल तर प्रत्येक कंपनीच्या एम्प्लॉयांना टार्गेट दिलेलं असतं, तुम्ही एवढं खपवा, तुमचं कंपनी औषध कंपन्यांना टार्गेट दिलं आहे, एवढं तुम्ही सेल झाला पाहिजे. रोज तुमच्या नवीन गोट्यावर रोज एक येणार आहे, आता तो येणारा काय करणार आहे, हे माझं चांगलं आहे तुमचं खराब आहे, तुमचं म्हणजे कुठलीही कंपनी असू द्या, तुम्ही जे वापरता ते डिस्टर्ब करा आणि आमचं चालू करा. शेवटी मालकानं ठरवायचं काय करायचं ते. हा लक्षात. शेवटी औषध विकणारा औषध विकायला आलाय, गोळीपेंड विकणारा गोळीपेंड विकायला आहे, तो तुम्हाला काय करणार आहे, हे गोळीपेंड खराब आहे माझी वापरा, ते बारली वापरा, ते बारली खराब आहे हे वापरा, हे प्रत्येक गोष्ट सांगणार आहे.
म्हणजे अनुभव घेतला पाहिजे.
तुम्ही स्वतःचं डोकं वापरला पाहिजे आणि स्वतःचा अनुभव पाहिजे. दुनिया सांगते म्हणून तुम्ही करला तर तुम्ही गोत्यातच येणार आहे.
मला सांगा की तुम्ही शेडचं बांधकाम कशा प्रकारे केलं आणि एकूण किती जागेत तुमचं शेडचं नियोजन आहे सगळं?
ही 6 गुंठ जागा आहे, 3 गुंठामध्ये आपलं शेड आहे.
हं, हं. लांबी रुंदी वगैरे कसं सगळं नियोजन केलं आहे?
सरासरी एका गायला 4-4.5 फूटच्या हिशोबाने आम्ही अंतर ठेवलेलं आहे प्रत्येकी.
हं. आतील बांधकाम?
बांधकाम हे ॲक्च्युली आता हे केलं आपण ह्याच्यामध्ये केलं विटामध्ये, पण तशी काही गरज नाही, शेडला खर्च केलाच नाही पाहिजे.
हं,
ह्यात कसं आम्ही सुद्धा केले एवढा तुम्हाला शेडपेक्षा तुम्ही जे गायींना खर्च करा, त्यांच्या चाऱ्यावर खर्च करा, ह्याची काही जास्त गरज नाही तुम्हाला.
हं, शेडसाठी एकूण खर्च किती आला तुम्हाला या?
तो खर्च कसा आहे, कोण कोणत्या पद्धतीने करते. तुम्ही RCC कराल तुम्हाला खर्च वाढणार आहे. मी तर काय म्हणतो, तुम्ही साध्या पत्रा टाका, पोल उभे करा, काही गरज नाही तुम्हाला. गव्हाणी सुद्धा जास्त गरज नाही. आता प्लास्टिकच्या ड्रमचे सुद्धा लोक गव्हाणी करतात विनाकारण. आता 9-10 रुपयाला एक वीट झाली, तुम्ही काय गरज नाही, जे गरज आहे तेच करा ना तुम्ही.
साधारणतः कधी बांधला तुम्ही हे सगळं शेड?
हे मी सरासरी 14-15ला बांधले, 14ला बांधले इथं. हां,
त्यावेळेस अंदाजे खर्च किती आला असेल?
त्यावेळेला सरासरी 4.5 ते 5 लाख रुपये आमचा खर्च आलेला आहे.
त्यासाठी भांडवल कसं तुम्ही गोळा केलं सगळं?
सुरुवातीला मी व्यवसायात नसताना निर्माण केलं नंतर.
हां.
हां, सुरुवातीला मी गोटा करताना मी कर्ज काढलेलं, ते नंतर हे करून दुधाच्या ह्याच्यात मी ॲडजस्ट केले पूर्णपणे.
आता मला सांगा की आपला चाऱ्यामध्ये चारा कसा असतो, विकतचा असतो का स्वतःचा घरचा?
नाही, आमचा चारा 100% विकतचा असतो, पण मी कसं करतोय, दुधाचा जसा दर असेल त्याप्रमाणे ते ॲडजस्टमेंट करतो. जर शेवटी कसं होतं, जे सीझनला मिळते ते तुम्ही गोळा केलं पाहिजे. आत्ता कसं होते, गव्हाचं बुसकाट असू द्या, सोयाबीनचं बुसकाट असू द्या किंवा तुमचा हरभरा बुसकाट असू द्या. आता काय झालं, तुम्हाला पैसे टाकले पाहिजे तुम्ही मटेरियल येतं आहे, तुमचा हरियाणावरून तुम्हाला बुसकाट येते, लोकलला तुम्हाला मिळते, तुमचा हरभरा बुसकट कर्नाटकवरून येते.
हं.
ते खरेदी करायचं सीझनला 7 रुपये 8 रुपये किलो असं त्यावेळेला खरेदी केलं पाहिजे. ड्राय मॅटर महत्त्वाचा आहे. वाळका चारा तुमच्याकडे भरपूर असेल तर ओला चारा तुम्ही कुठूनही मॅनेज करू शकता. आणि वाळका चारा <clears throat> कडबा घ्यायचा म्हणलं तर 30 रुपये पेंडी, काय गरज नाही एवढे पैसे खर्च करायचे. ते पेंडीचं वजन किती 2.5 ते 3 किलो असते पेंडी, तो सीझनला 9-10 रुपयाने कुट्टी घ्या, तुम्हाला परवडते ती. आणि त्याच्यापेक्षा हलकं तुम्ही म्हणला तर आता द्विदलवर्गीय हरभरा बुसकट आहे, तूरचं आपल्या तुरीचं आहे, हे वापरलं पाहिजे माणसाने.
100% विकतच्या चाऱ्यावर तुमचं नियोजन आहे. मग त्यामध्ये कशा प्रकारे एखाद्याला करायचं असेल, कशा प्रकारे त्यांना नियोजन करावं विकतच्या चाऱ्यावर?
विकतच्या चाऱ्यावरती कसं होते, तुम्ही कोणत्या भागात आहे हा विषय महत्त्वाचा. फलटण बारामती भागात काय भरपूर मका आहे, लोकांना मका ते पांडाचा प्रकार 2.5 गुंठ्याचा त्याच्यावर ते मिळते. आता आम्ही कुठे आहे, सातारा, इथं आमच्याकडे मक्याचं प्रमाण एकदम कमी आहे, ऊस क्षेत्र आहे, सीझनला आमच्याकडे ऊसाचं वाढ मिळतं. त्याच्यानंतर आता ऊसा नर्सरीच्या कांड्या भरपूर आहेत, नर्सरीच्या कांड्या मका विकतची, मग ते किती प्रमाणात वापरलं पाहिजे हे तुमचं महत्त्वाचं आहे ना. तुमचा खर्चाचा म्हणजे खर्च कसा वाचवायचे, 100% तुम्ही मका घालू शकत नाही, ते परवडणार नाही. मग त्यावेळेला हरभरा ऊसाचा 8 रुपये किलो मिळते, ते सीझनला गाड्या घेऊन ठेवल्या, हरभरा बुसकट वापरायचे 25% समजा, 25-30% तुम्ही नर्सरीच्या कांड्या वापरा किंवा वाडा सीझन असेल वाडा वापरा आणि थोडीफार मका वापरा, तर तुमचा तो खर्च मॅनेज होणार आहे.
विकतच्या चाऱ्यावर दूधव्यवसाय परवडतो का?
परवडणार ना, 100% परवडणार, पण तुमच्या गोट्यात गाय पण दुधाची तशा पाहिजेत.
किती लिटरची गाय आपल्याला विकतच्या चारा?
सरासरी कमीत कमी 10 लिटरच्या खालची गाय ठेवली तर तुम्हाला परवडणार नाही. कोणती जर गाय घेतली तर तुम्हाला सरासरी 20 लिटरची गाय असेल त्याला योग्य आहे. तुम्ही 25 ते 30 लिटर गेलं थोडासा म्हणजे मेंटेनन्स पण वाढतोय.
तुम्ही म्हणता की विकतचा 100% चाऱ्यावर, मग एखाद्याला जमीन असेल किंवा एक एकर क्षेत्र असेल, त्यांना त्यामध्ये चाऱ्याचं नियोजन जर केलं तर त्याला दूध व्यवसायात फायदा कशा प्रकारे मिळू शकतो मग?
हां, चारा तुम्ही जर शेतात जर केला तरी तुम्हाला 100% तुम्हाला वर्षभर पुरू शकत नाही, तुम्हाला विकत घ्यावाच लागतो.
हं,
शेवटी नैसर्गिक आपत्ती आहे, तुम्ही मका कराल काय कराल, शेवटी तुम्ही मका पेरले तोडायच्या वेळेला ते पाऊस आला हे झालं, असं होऊ शकत नाही.
हं,
तुमच्याकडे कसं होतंय, पाऊस हातात 100% हा गोटा कुठलाच तुमचा घरच्या याच्यावर तो कमी क्षेत्रावर चालू शकत नाही. हां, ज्याच्याकडे जास्त क्षेत्र आहे, समजा आता वरती कसं घाटमाता असू द्या, फलटण बारामतीला कंटिन्यू मका मिळते, त्या लोकांना काहीच अडचण नाही. पण तुम्ही ह्या भागात जर गेलं तुम्हाला विकत वापरायच लागणार आहे.
चारा एकूण किती वेळा टाकला जातो त्यांना?
सकाळी आणि संध्याकाळी 2 टाईम चारा वापरतो आपण,
दूध काढण्याच्या आधी का दूध काढल्यानंतर?
दूध काढण्याच्या आधी.
दूध काढण्याच्या आधी.
हां हां
आणि संध्याकाळी दिवसभर त्यांचं पुढे काय पाणी असतं?
हां, पूर्ण काय होतं, चारा खाल्ल्यानंतर खुराक वगैरे झाल्यानंतर पूर्णपणे पाणी असतं.
रवंथ किती वेळा त्यांचा झाला पाहिजे?
सकाळी 9ला आमचा गोट्यातलं पूर्ण काम होतं, त्याच्यानंतर पूर्ण संध्याकाळी 6 वाजता परत चालू होतं काम.
संध्याकाळी 6 वाजता.
हां,
आता चाऱ्याचं तर नियोजन झालं, आता खुराकाचं व्यवस्थापन तुमच्या गोट्यामध्ये कशा प्रकारे आहे?
खुराकाचं काय होतंय की तुम्हाला गोळी पेंड आम्ही वापरतो. गोळी पेंड जर कंटिन्यू वापरत गेलं तर गोळी पेंड आज सरासरी 30 ते 35 रुपये किलो आहे, 1600-1700 रुपये खाली कुठलंच गोळी पेंड नाही. आणि कंपनीचं कोण जरी आलं तुम्हाला काय सांगणार, 300 ग्रामने वापरा, हां, 10 लिटरच्या घाला, ते झालं 3 किलो, संध्याकाळी 3 किलो 6 किलो, सकाळी 3 संध्याकाळी 6 किलो, आणि त्याच्या शरीर पोषणास 1 किलो, 7 किलोचा खर्च तुम्ही काढा किती होतो, 250 ते 300 रुपये होते बघा. 35 रुपये किलो जर झाला, 7 त्रिक 21, मग 250 रुपये तिथेच गेले. तुम्ही चारा कुठून खर्च करणार? चाऱ्याला तुमचे परत एक्स्ट्रा पैसे जाणार, चाऱ्याचा खर्च केल्यानंतर तुम्हाला बाकी कामगारांचे पैसे कुठून खर्च करणार? हे मॅनेज होऊ शकत नाही. गोळी पेंड जर घातला तर तुमचा गोटा परवडू शकत नाही, तुम्हाला बंदच करायला लागणार. आणि आज युवा पिढीची अडचण काय होते की <clears throat> कोण पंजाबला जातोय, कोण बेंगलोरला जातोय, कोण हरियाणाला जातोय, गाय टॉपच्या आणतात. गायचा गोटा केल्यानंतर प्रत्येक, मी सांगितलं पण प्रत्येक कंपनीचा MR येणार, गोळी पेंड येणार, आमची गोळी वापरा, ते वापरा, ते वापरा, ही दिशाभूल होते. दिशाभूल का होते की गाय आणल्यानंतर प्रत्येकजण काय करतो, त्याच्या डोक्यात एक असतं मी 10 लाखाच्या गाय आणल्यात, मग तो पूर्णपणे त्या गायचा विचार करतो, माझ्या गायची तब्येत 100% त्यांना विचार केलाच पाहिजे, त्याची गाय व्यवस्थित राहिली पाहिजे. पण हे विचार करता अशी अवस्था होते की गायची तब्येत होती पण मालकाचे पूर्ण गाल आत जातात. कारण काय होतंय, टेन्शन, खर्च, त्याला काय पैसे मिळत नाहीत. आलेलं शेवटी बँकेने कर्ज काढलं, बँकेचा हप्ता भरायचा असतो त्याला, तो हप्ता भरू शकत नाही, तिकडून त्याचा सिव्हिल खराब होतो. इकडं हे केलं दूधवाला कधी वेळेवर बिल देत नाही, प्रत्येकाची अडचण असतात. त्यामुळे शेतकऱ्यांना हा विचार केला पाहिजे की तुझा गोटा तर वाचला पाहिजे, त्याशिवाय तू मालक बी वाचला पाहिजे, नाही तर गोटा वाचता वाचता मालक निघून जाणार, नुसतं शेड राहणार, त्या शेडला बघून तो काय करणार आहे. त्यासाठी कोणी काय सांगते ह्यापेक्षा पूर्ण अभ्यास करावा. आम्ही बी तेच केलं, गोळी पण वापरून आम्ही पूर्णपणे लॉसमध्ये गेलो. नंतर आम्ही बार्ली म्हणून पशुखाद्य आम्हाला सांगितलं एक जणांनी, आणि आम्ही बार्ली सुरू केली. आता आम्ही कसं केलं, 3-3.5 किलो बार्ली आणि 1 किलो गोळी पेंड वापरतो. तेव्हापासून आमचं प्रॉफिट दिसायला लागलं. आणि जी आमची संख्या वाढली की नाही, जेव्हापासून आम्ही बार्ली सुरू केली तेव्हापासून आमच्या गोट्यातली संख्या वाढली.
नाहीतर त्यावेळेला 10 गायचे 8 गाय 7 गाय असाच प्रकार होत होता. काय अडचण आली गोळी पण आलं हे आलं की हे विका ते विका. आता आम्हाला काही विकायची गरज नाही, उलट आमच्या गोट्याची संख्या वाढली.
बारलीचा तुम्ही वापर करता, यामुळे कोणते आजार वगैरे गोठ्यामध्ये आलेले, कोणता तुम्हाला अनुभव आला त्याचा?
काहीच हां, एक महत्त्वाचा विषय मला खूप अनुभव आलेला आहे की काही लोकांमध्ये बारली खराब आहे. आता हे माझा यूट्यूबला बघू द्या, कोणी कोणाचे कमेंट पण येतील की बारलीनं गोटा राहत नाही मारलं का. मी सांगतो बारलीनं गोटा राहतो, जर बारली नाही वापरलं तर नाही, गोळीपिंड वापरले तर गोटाच राहणार नाही. का तर दुधाचा दर जर कायमस्वरूपी 35 40 45 ठेवा तर माणूस वापरतील. दुधाचा दर क्लिअर नाही तर तुम्ही कुठून हे ॲडजस्ट करणार आहे? तुमच्याकडे जर दुधाचं बिल आला, पैसे आले, पेमेंट आलं तर तुम्ही हे भागवणार आहे ना. आज माझी गाय आजारी असली, माझ्या खिशात पैसे असेल तर मी वापरणार आहे ना. त्यामुळे तुम्हाला प्रॉफिट पाहिजे असेल तर बारली ही वापरलीच पाहिजे 100%.
गोठ्यामध्ये तुमच्या दूध किती निघतं दिवसाचं?
आता 300 लिटर दूध आहे आमचं.
किती म्हशी, किती गाय दूध देतात आता?
एक 17 ते 18 गाय आमच्या आता दूध देतात.
आणि
बाकी पूर्णपणे तिकडे गाभण आहे गाय आहेत आमच्या, पूर्ण कालवडे आहेत हे ते.
मग महिन्याचा खर्च नफा तुम्ही कशा प्रकारे सांगाल?
खर्च कसं होतं म्हणजे हा व्यवसाय ज्या वेळेला तुमचं दूध कंटिन्यू त्या प्रमाणात राहिलं पाहिजे. सरासरी तुम्हाला 300 लिटर 30% प्रॉफिट तुम्हाला ठेवायचं असेल, तुमचं गोट्यावर पूर्णपणे लक्ष पाहिजे, गाय वेगवेगळ्या गाभण पण राहिलेलं पाहिजेत, मालकाचं पूर्ण लक्ष पाहिजे. कारण आणि दुसरी गोष्ट, काय लोक बोलतात गाय बारलीनं गाभण राहत नाही, हा 100% चुकीचा निर्णय आहे. उलट बारलीनं गाय गाभण राहतात. मिनरल मिक्सचर तुम्ही कंटिन्यू वापरा, बारली वापरा आणि त्याबरोबर तुमची गोळी पण तुमच्या समाधानासाठी, मी तर म्हणतो वापरायची गरज नाही, आम्ही तर 1 किलो तुमच्या समाधानासाठी वापरा, पण असं काही नाही. तुमचं मालकाचं वेळेवर लक्ष असेल, गाय वेळेवर गाभण राहिले तर तुमच्या गोट्यात सायकल बरोबर चालू राहणार आहे ना दुधाची. मालकाचं लक्ष नाही, कामगार ठेवले म्हणून मालक जर फिरत राहील गोट्यावर येणारच नाही तर त्याच्या गोट्यात गाय गाभून शेवटी गाय सीमेसोर आले का नाही कोण बघणार आहे? मालक बघणार आहे, कामगार कंटिन्यू बघणारच नाही ना.
बरोबर.
हा विषय. आणि ज्यावेळी तुमच्या गाय बसतील 9 नंतर सकाळी किंवा संध्याकाळी बसतील त्यावेळी तुमची गाय कुठली सीमेसोर आली ते कळणार आहे. परंतु यात अनुभव आला की प्रत्येकजण शिकत जातो. मी सुद्धा यात मोठं एक शिकलेलं काय माहिती आहे का की गाभण काळामध्ये मी गायींना बारली बंद करत होतो. आमच्या गोटात योगायोगानं घटसर्प आजार आला. माझ्या लक्षात आलं की ज्या गायींचा आमचा बारली बंद होती त्याच गाय माझ्या 7 मेल्या, आणि ज्या गाय आमच्या बारली चुकून बांधायची अडचण होती त्या बाजूला असल्यामुळे त्या गाभण काळात सुद्धा बारली खात होत्या, त्या गाय पूर्णपणे वाचल्या. ज्या गायींना बारली चालू होती त्या माझ्या टोटल गाय वाचल्या. आणि त्यांची काय होते बारलीमुळे बॉडी स्कोर कंटिन्यू चालू राहतो, म्हणजे पॉवर भरपूर राहते, इम्युनिटी पॉवर राहते. आता ही जी बॉडी आहे ना ही बघा बारलीच्यामुळे आहे. म्हणजे ही जी बारली बंद झाली की राहू शकत नाही, त्यामुळे बारली पाहिजेच, त्याबरोबर गोळीपेंड पण पाहिजे आणि मिनरल पिक्चर हे कंटिन्यू वापरलं पाहिजे. म्हशीचा गोठा सुद्धा अनुभव घेतल्यानंतर गायींचा गोठा केला. गायींच्या गोठ्यात आम्ही काय केलं, गायींच्या गोठ्यात जे लागते ते काय चूक काय हे पूर्ण अनुभव घेतला. ज्यावेळेला वाटलं गायीमध्ये आपण सक्सेस होऊ शकतो त्याच वेळेला गाय आम्ही केला. स्वतः बारली सुद्धा वापरता आम्ही स्वतःच्या गायींना सुरुवातीला बारली वापरली, 2 गायींना वापरली, 2 गायींना नाही वापरली.
फरक बघितला तेव्हा लक्षात आलं बारली ही सक्सेस आहे. आम्हाला सरासरी 3 3.5 किलो 7 किलोच्या प्रमाणे सरासरी 1 ते 1.5 टन आम्ही घेतोच.
त्याचं प्रमाण किती असतं?
सकाळी 3.5, संध्याकाळी 3.5 किलो हे प्रमाण आहे आपलं.
दूध काढण्यासाठी मशीनचा वापर केला जातो का?
हां, 100% मशीनचा वापर करून काय कसं होते, मशीन आपण कंटिन्यू वापरतो, पण काय गायांचं असं अडचण आहे की मशीनला सुद्धा काय पाना सोडतात, काही जिथं अडचण वाटते तुम्हाला तिथं तुम्ही काय गायांचे तुम्ही हातानं सुद्धा दूध काढतोच आम्ही किती. शेवटी मशीननं काढल्यानंतर थोडंफार हातानं काढतो, पण काय गायचं आपण हातानं दूध काढतो. त्याचबरोबर एक महत्त्वाचा विषय आता आहे की गोटा मालक कोणी असू द्या, कोणी करू द्या, त्याने गोटा टाकायच्या अगोदर मी म्हणतो पूर्ण पूर्ण गोटे फिरावेत, पूर्ण अनुभव घ्यावा आणि त्याला कमीत कमी का नाही एक 50% स्वतःच्या गोट्यात प्राथमिक उपचार करता आले पाहिजे. तुमचे डॉक्टर समजा मस्टायटिस झाला, एखादी गाय आजार आहे, एखादी गाय फुगले, शेवटी प्रत्येकाचा व्यवसाय, डॉक्टर जरी असला तरी काही डॉक्टर देव नाही की तुमच्या त्याच टायमिंगला पोहोचेल, त्यांना शेवटी बाकी विजिट असतात. समजा अचानक काय प्रॉब्लेम असला तुम्हाला तो ॲडजस्ट करता आला पाहिजे. समजा मस्टायटिस झालाय त्यावेळेला तुम्हाला ट्यूब सोडता आली पाहिजे, 1-2 इंजेक्शन महत्त्वाचे तुम्हाला देता आले पाहिजे. समजा फुगलेली गाय त्याला कुठल्या औषध पाजलं पाहिजे, ह्या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे. नंतर जे डॉक्टर तुम्हाला उपचार करणारच आहेत ना, परंतु प्राथमिक जर तुम्ही गाय सिरियस होसपर्यंत तुम्ही वाट बघायची गरज नाही. तुम्हाला थोडा आजार दिसतोय लगेच तुम्ही करा, बाकी डॉक्टरना बोलवा.
तुम्हाला या व्यवसायात किती वर्ष झाली?
सरासरी मी 5 ते 6 व्यवसाय सुरू केला, पण खऱ्या अर्थाने मी 2009 पासून या व्यवसायात उतरलो.
तर या तुमच्या आत्तापर्यंतच्या अनुभवामध्ये तुम्ही कोणकोणते प्राथमिक उपचार करत आलेला आहात आणि कशाप्रकारे तुम्ही अनुभवातून शिकत गेला पुढे?
कसं होतंय तुमचं रिलेशन, तुम्ही कोणाशी कसं बोलताय. आज शेवटी स्पर्धा असते. माझं इथले सरकारी डॉक्टर असू द्या, प्राथमिक प्रायव्हेट डॉक्टर असू द्या, ह्यांच्या रिलेशनवर ह्याच्यावर बोलण्यावर तुमचं राहतं. म्हणजे कधी कधी डॉक्टरच बोलायचे, अरे भोसले हे इंजेक्शन मार ना, कशाला आमची वाट बघतोय. ह्या त्यांनीच मला एक डॉक्टर, प्रायव्हेट डॉक्टरने सुद्धा मला हे शिकवलेलं आहे. आज मी जवळजवळ 90% तर मी ट्रीटमेंट स्वतःच करतो, सलाईन लावण्यापासून पूर्णपणे, फक्त सिमेज भरायचं मी काम करत नाही, बाकी सर्व टोटल ट्रीटमेंट मी स्वतःच करतो.
गोट्यामध्ये गाभण गायींची काळजी कशी घेतली जाते?
गाभण गायमध्ये आम्ही काय होतं, गाभण गाय एका साईडला काढल्या जातात आणि त्यांच्यानंतर त्यांचा पूर्णपणे हे बारली 1-1.5 किलो, बाकी चारा बिरा हे माप प्रमाणात राहतं. आणि दुधाचं काय होतं, दुधाला 3.5 किलो प्रमाणे बारली असतेच, ते गाभणला मग तेवढं 3.5 किलो देत नाही, गाभणला 1च किलो असते बारली, त्यामुळे पूर्ण साईडला वेगळी असते, ते चारा टाकाय पण ते बरं पडतं.
गोट्यामध्ये स्वच्छतेची काळजी कशी घेतली जाते?
स्वच्छता म्हणजे माझे कामगार खरोखरच म्हणजे 2000 लोक म्हणतात की भैया लोक टिकत नाहीत, पण तुम्ही लोकांना कसं वागवता त्याच्यावर ते टिकत असतात. आज माझ्या 2014 पासून तेच कामगार आहेत आणि ते कधीही म्हणजे असं नाही की मी ते कामाला आहे म्हणून असं कधी करत नाही. आणि गावाला जरी गेलं तर आम्हाला सुद्धा त्यांच्या बाह्य लोकांची एक ट्रिक असते की कामगार गेला तर दुसरा कामगार द्यायचा, पण आम्हाला ते गावाला जरी गेले त्यांचं हे असतं की बाबा आपला गोटा चेंज करत नाहीत आणि आम्ही त्यांना घरच्याप्रमाणे सांभाळतो, काय अडचण येत नाही. बाकी ट्रीटमेंटचा विषय तरी पण माझं स्वतः लक्ष असतं, शेवटी ते काम करतात, ते 9 नंतर 10 नंतर गेले ते पूर्ण गोट्याचं लक्ष माझं स्वतःच असतं.
तुमचा एवढा सगळा अनुभव ऐकून एक प्रश्न विचारावा असं वाटतो की एवढ्या सगळ्या तुमच्या अनुभवातून तुमच्या जीवनात कोणकोणते बदल झाले?
नाही, जीवनात कसं होतं, मी भरपूर आयुष्यात स्ट्रगल केलेलं आहे. म्हणजे शून्यातनं मी निर्माण केलेला मनुष्य आहे आणि माझं नाव हे म्हणजे आमच्या गावात पूर्णपणे मला ओळखतात. काय कंडिशन आहे, जे केलं ते शून्यातनं केलेलं आहे. इथनं मुंबईला गेल्यानंतर 18 वर्ष हे मुंबईचं अचानक माझं काम सुटल्यानंतर गावाला आलो. गावाला आल्यानंतर जो व्यवसाय केला, म्हशीचा गोठा केला, त्यात फेल गेलो. शेवटी बघा, यश असेल ना तर दुनिया तुमच्या पाठीशी असते, अपयश असेल तर तुमचे जवळचे सुद्धा तुमचे नसतात, अशी अवस्था असते. आणि त्यावेळेला काही नातेवाईक नाही कोण आहे, तुम्ही जर तोट्यात गेला का नाही तर तुमची खूप अवस्था बेकार असते. त्यामुळे मी एक शिकलो की कुठली गोष्ट करा ना, जिद्दीनं करा. की आज समजा ह्या व्यवसाय तोट्यात गेला आहे, पण गेलाय म्हणजे कुणामुळे गेलाय, तुमच्या स्वतःमुळे गेलाय. हा तुमचा व्यवसाय तोट्यात गेला, दुसरा कोण नाही. तुम्हाला अनुभव कमी आहे म्हणून दुनिया तुम्हाला लुटते. तुम्हाला जर अनुभव असेल दुनिया लुटणारच नाही ना. म्हणजे आणि त्या दुधाचे दर व्यवस्थित नाही, दुधाचे दर कमी आहेत, त्यावेळेला तुम्ही काय खर्च तुमचा नियंत्रण केला पाहिजे. आणि लोकांचं काय होतं, दुधाचे दर वाढले की मी ही घालू का ते घालू, शेंगदाणे, ते भानच राहत नाही, हा प्रकार आहे. त्याप्रमाणे बार्लीच्या परत येतो मी रिपीट, तुम्ही कुठल्या कंपनीचा माल घेताय हे लय महत्त्वाचा विषय आहे की कंपनीच्या मालामध्ये जे सिरप तयार होतं, कारण लोकांना एवढा, शेतकऱ्याला एवढा अनुभव नाही. काय ना काय वाटतं हा माल पातळ आला म्हणजे काय त्यात पाणी आहे का, असं काय नसतं. मालामध्ये जे मिक्स होणारं सिरप असतं, हे सिरपची ग्रॅव्हिटी किती आहे, प्रोटीन लेवल किती आहे, त्याच्यावर त्या मालाचा दर्जा ठरत असतो. जसं की आता इथं मी कुठल्या कंपनीचं नाव घ्यायचं नाही, पण नामांकित कंपनीचं नाव गेलं तर त्या यशराज कंपनी सातारा आहे, यशराज इथेनॉल आहे. जसं औरंगाबादला ग्रेनाच म्हणून आहे कंपनी. ह्या कंपनीचं कसं आहे, मालाच्या दर्जात ते हे करत नाहीत, प्रोटीन लेवल म्हणजे वेगवेगळ्या मशिनरी बसवल्या आहेत आणि क्वालिटीत कुठली ते तडजोड करत नाही. आमचे कामगार सुद्धा लगेच बोलतात की माल चेंज झाला की गोट्यातलं दूध कमी झालं. आता त्यांना आम्ही सांगू शकत नाही की काय आहे, पण प्रत्येकाला हे सांगू, शेवटी काय होतंय, लिक्विड त्यात कुठलं मिक्स होतंय, त्यात किती प्रोटीन आहे, ह्याच्यावरच मालाचा दर्जा ठरला जातो. त्यामुळे असं काय नाही बारले वापरतो, गोळी पेंड हे सगळं माल सगळं मॅनेज झालं पाहिजे पूर्णपणे. आणि मक्यात सुद्धा तुम्ही आता मका जर घ्यायला गेलं तर ते चिकातलीच मका का वापरता, चिकातले मका असेल तर तुम्हाला व्यवस्थित होते, पुढे गेले तर ते शेणातनं बाहेर येते, असा प्रकार आहे. आणि ड्राय मॅटर हा गोट्यात 100% पाहिजे. म्हणजे काय होतंय, ड्राय मॅटर फक्त वाला तुम्ही चारा द्याल ना तर गोट्यात अडचणी येणार 100% येणार आहे.
मग किती टक्के तुमचा ड्राय चारा असतो?
30 ते 35% ड्राय मॅटर पाहिजे तुम्हाला. मग तो ड्राय मॅटरची अडचण होते. गावच्या ठिकाणी लोक 30 रुपये पेंडीनं कडबा घेतात, मग ती गंज लावायची, तो खर्च ते आवाक्याच्या बाहेर खर्च आहे. मग ड्राय कोणताही तुम्हाला ड्राय मॅटरच पाहिजे ना. घ्या ना, बुसकट वापरा तुम्ही, सोयाबीनचं वापरा, हरभऱ्याचं वापरा, गव्हाचं वापरा. पण ते काय होतंय, पंजाब हरियाणा गेल्यावर फक्त गव्हाचे बुसकाट ते व्हिडिओ बघितले जातात, पण ते नंतर काय वापरतात, ते मुरघास पण वापरतात ना. आपली लोक अनुभव घेतात पण किती घेतात, पूर्ण घेत नाहीत ना. मी पण काय यामध्ये पूर्णपणे 100% हुशार आहे किंवा माझं खरं आहे असं नाही, परंतु प्रत्येकानं प्रत्येकाचा अभ्यास केला पाहिजे आणि गोटा टिकला पाहिजे. जेव्हा दुधाचा दर कमी आहे तेव्हा तुम्ही मॅनेज केलं पाहिजे. आणि तुम्ही मी आता तुम्हाला ह्यामुळे सांगितलं काय, ह्या 30% प्रॉफिट आहे. कधी कधी तुम्हाला 30% सुद्धा प्रॉफिट नाही मिळणार.
तुमचा 70% खर्च, पण ते 70% खर्च तुम्ही करून तुम्हाला 1 रुपया नाही मिळाला तरी तुम्हाला तो गोटा 3 महिने, 4 महिने, 5 महिने चालवता आला पाहिजे. कारण गोटा टिकला तर तुम्ही टिकणार आहे आणि गोटा नाही टिकला तर आज तुम्हाला काहीच मिळत नाही.
बरोबर.
मग तुम्ही काय मला परवड, मग त्या गायींना काय देणार नाही, तर उद्या काय होणार, दुधाला दर होणार, पण तुमची गाय क्लिअर नसणार, दूध देण्याच्या लेवलची गाय नसणार आहे.
हं, हं, हं,
त्यामुळे एक वेळ तुम्हाला काय नाही मिळायला चालेल, पण गायींची तब्येत खराब होऊन द्यायची नाही.
हं, हं. मग मला सांगा की तुमचं महिन्याकाठी खर्च आणि उत्पन्नाचं नियोजन कशा प्रकारे?
आता सरासरी 300 लिटर दूध आहे. आता आमचं सरासरी आता 11,000 रुपयाचं दूध जात आहे. हे जर दुधाचा दर कमी झाला, 35चा दर जर 25 आला तर साहजिकच तिथे फक्त खर्चच निघणार आहे. हा शेवटी मग ते मला खर्चाला मॅनेज केलंच पाहिजे ना, दूध तर तेवढं निघालं पाहिजे. मग शेवटी काय ते बारले बरोबर ते मका मला वापरणे, मका 4 रुपये किलो आता समजा, जेव्हा मग सीझनला मिळते तेव्हा मका वापरले, मका मिळत नसेल तेव्हा तू थोडं ॲडजस्ट केलं पाहिजे. आता नर्सरीच्या कांड्या मी सगळ्याचा अभ्यास केला आहे. आता 1.5 रुपये किलो नर्सरीच्या कांड्या मिळतात, त्या कांड्याने सुद्धा दूध निघतंय. पण अडचण काय, नर्सरीच्या कांड्या खात्यात गाय व्यवस्थित, पण त्यात हे नाही, फायबर नाही. मग नर्सरीच्या कांड्या वापरताना तुम्हाला ड्राय मॅटर पाहिजे. मग सुका चारा असेल आणि कांड्या वापरा, तुम्हाला काय अडचण नाही, ते पचन होते, मस्टडीज होणार नाही. फक्त तुम्हाला कांड्या 1.5 रुपये किलो मिळतात, पण पूर्णपणे 100% कांड्या वापरल्या तर गायींची पचनक्रिया बिघडते आणि ती बिघडली की गोट्यात मस्टडीज झाला. एक मस्टडीज झाला की तुम्हाला कमी 3 ते 4 हजार रुपये खर्च आहे. मग तुम्ही काय वाचवले? काहीच नाही वाचवले. त्यामुळे हे समतोल पाहिजे, कुठल्या गोष्टीचा विचार पाहिजे. फुकट मिळतं म्हणजे कुठलं किती घातलं पाहिजे, हे नाही उपयोगाचं.
मग कसं तुमचं नफा वगैरे कसा असतो?
सरासरी तुम्हाला सांगतोय, सरासरी आता आज मितीला आम्हाला सरासरी आता 11,000 दूध जाते, 7 ते 8 हजार रुपये खर्च आहे, 3,000 रुपये मिळतात. कामगार पूर्ण खर्च करून मग 2,500 ते 3,000, मग 3,000 मिळाले मला महिन्याला 1 लाख रुपये मिळाले, भरपूर झाले. पण हे काय होते, फक्त मला मी दुधाचं बिल उद्या टाकेन व्हॉट्सअपला आणि इन्स्टाला, मला 3 लाखाचा पेमेंट आला, 3 लाख तुझे आहेत का? नाहीत ना. 1 लाख बिल 1 लाख माझे आहेत का? त्यात ती कमीत कमी 70,000 रुपये मला खर्चच आहे. आणि हे पण पूर्ण तुमचं व्यवस्थापन क्लिअर असेल तर, नाहीतर तुमच्या गाय आजारी पडल्या, काय पडल्या, रोज तुमच्या गोट्यात डॉक्टर लागायला लागला, मेडिसिन तुम्हाला, तर तुम्ही लॉसमध्येच जाणार आहे.
मग या कसं असू शकतं भविष्य या व्यवसायाचं?
ह्या व्यवसायाचं भविष्य असं आहे की दुधाला जर कायमस्वरूपी दर चांगला असेल तरच ठीक आहे. दुधाला दर कमी झाला तर शेतकरी अडचणीत येतात. आज माझ्याबरोबर तुम्ही अनेक ठिकाणी अशा विजिट घेतली असेल, तुम्हाला अभ्यास असेल, तुमच्या वयाचे काही लोक असतील बघा, युवा पिढी मागच्या काही वर्षात बँकेचे प्रकरणं झाले, कर्ज काढले लोकांनी केले, आज ती लोक खूप अडचणीत आहेत. त्याला कारण काय, गाय खरेदी केल्या अनुभव शून्य, ज्याने त्याने खरेदी करताना फक्त काय व्हॉट्सअपचे व्हिडिओ बघितले, 30 लिटरची गाय पाहिजे, 50 लिटरची गाय पाहिजे, जा हरियाणाला गोट्यात गाय घे, त्या गाय समजा 10 गाय आणल्या, त्यातल्या 2-3 गाय आजारी पडल्या, 1-2 गाय मेल्या, तो लॉस आहे ना. आज तुम्ही 3 आणि 1.5 आणि 2 लाखाची गाय जर तुमची मेली किंवा आजारी पडली, शेवटी ती वार अडकली, ह्या अडचणी आहेत. मग शेवटी ते त्या तुम्हाला ते दूध मिळू शकत नाही.
आणि त्यामुळे बरेच लोक अडचणी आहेत, काही लोकांचे हप्ते गेले नाहीत, काय नाहीत. ह्याला दूध धंदा म्हणजे स्वतःचा म्हणजे मालक बी जबाबदार आहे की मालकाला अनुभव कमी असल्यामुळं आणि डायरेक्ट मोठं व्हायला गेलेत लोक प्रत्येकजण की गोट्यात गाय न तयार करता विकत 100% घ्यावं. ज्याला अनुभव आहे त्यांनी आज आम्हाला एवढा अनुभव असून सुद्धा आम्ही गोट शक्यतो बाहेरची गाय आणायची टाळतो. तुमच्या इथं गाय तयार झाली शक्यतो आजारी होत नाही, पण बाहेरून आणलेलं गाय प्रवासाने येणे पूर्णपणे आजारी पडतात, ते तुम्हाला मॅनेज करता आले पाहिजेत.
तर मग आता तरुण व्यावसायिक ज्या या व्यवसायात उतरत आहेत त्यांना तुमचा शेवटला काय सल्ला असेल?
हां, माझा एकच सल्ला असेल की गोटा तयार करायच्या अगोदर तुम्ही सुरुवातीला मोठ्या गोटा तयार करू नका आणि शेडवरती जास्त खर्च करू नका, स्वतः अनुभव घ्या आणि <clears throat> कामगार ठेवायचा विचार करू नका, तुम्ही स्वतः शिका. अगोदर अगोदर 3-4 गाय करा, अगदी 10 गाय आणि 20 गाय करू नका. त्यातनं तुम्हाला अनुभव आला, तुम्हाला योग्य वाटलं, पण तुम्हाला 100% 10 गाय 15 गाय असतील तुम्हाला स्वतः तिथंही केलं पाहिजे. कुठं आज फिरायला गेला हे गेला जमणार नाही, ते तुम्हाला सकाळ संध्याकाळ टायमिंग दिला पाहिजे. आणि त्यात तुम्हाला योग्य वाटलं तर तुम्ही नंतर कामगार ठेवू शकता, वाढवू शकता, पण डायरेक्ट मोठा घास घेण्यात काही अर्थ नाही, पूर्णपणे चुकीचा निर्णय येतो.
पूर्णपणे चुकीचा निर्णय आहे तो.
हां,
तर मला शेवटला तुमचा नाव, मोबाईल नंबर आणि पत्ता सांगा.
संतोष पांडुरंग भोसले, मुक्काम बोरीव, पोस्ट रहिमतपूर, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
मोबाईल नंबर सांगा.
9325720249.
तर दादाने आपल्याला सुंदररित्या त्यांचा अनुभव आपल्याला सगळ्यांसोबत शेअर केला. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर अवश्य करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. दादा खूप खूप धन्यवाद तुम्ही सगळी माहिती सांगितल्याबद्दल.
नमस्कार, नमस्कार.